पालघर जिल्ह्याची निर्मिती होऊन अकरा वर्षांचा कालावधी उलटला असला तरी अजून जिल्ह्यात अद्ययावत शासकीय रुग्णालय कार्यरत नाही. पालघरजवळ जिल्हा सामान्य रुग्णालय आणि मनोर येथे ट्रामा केअर सेंटरची उभारणी पूर्ण करण्यासाठी केंद्र सरकारने निधी उपलब्ध करून द्यावा, यासाठी पालघरच्या खासदार यांनी केंद्रीय आरोग्यमंत्री यांची भेट घेतली. पालघर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर हेमंत विष्णू सवरा यांनी पालघर जिल्ह्यातील आरोग्य सुविधांच्या उन्नतीसाठी दोन अत्यंत महत्त्वाच्या पायाभूत प्रकल्पांसाठी केंद्र सरकारकडे ठोस मागणी केली आहे. या संदर्भात त्यांनी केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री जगत प्रकाश नड्डा यांना सविस्तर निवेदन सादर केले. रस्ते अपघातांच्या घटनांमध्ये वाढ तसेच आपत्कालीन वैद्यकीय सुविधांची कमतरता लक्षात घेता मनोर येथे दोनशे खाटांचे प्रस्तावित ट्रामा सेंटर कार्यरत होणे आवश्यक आहे. या प्रकल्पासाठी केंद्र सरकारने एकशे वीस कोटींची प्रशासकीय मंजुरी दिली असून यातील त्रेसष्ट कोटींचा पहिला टप्पा वितरित झाला होता. तथापि उर्वरित सत्तावन्न कोटी निधी अद्याप वितरित झालेला नसल्यामुळे प्रकल्प रखडलेला आहे. मनोर येथे ट्रामा सेंटरच्या उभारणीसाठी शिल्लक निधीच्या तत्काळ वितरणाची विनंती खासदार यांनी केली आहे. जिल्ह्यातील या भागात वास्तव्य करणाऱ्या आदिवासी तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी तातडीची वैद्यकीय सेवा मिळवण्यासाठी हा निधी तात्काळ वितरित होणे आवश्यक आहे, असे खासदार हेमंत सवरा यांनी आपल्या निवेदनातून नमूद केले आहे. महाराष्ट्र शासनाच्या एकवीस डिसेंबर दोन हजार वीस रोजीच्या निर्णयानुसार पालघर येथे दोनशे खाटांचे जिल्हा रुग्णालय उभारणीसाठी दोनशे नऊ पूर्णांक अकरा कोटींची प्रशासकीय मान्यता देण्यात आली होती. नवीन सार्वजनिक बांधकाम विभागाच्या सुधारित दरपत्रक डी एस आर दोन हजार वीस एकवीस अनुसार बांधकाम किमतीमध्ये अठरा टक्के वस्तू सेवा शुल्क जीएसटी आणि बांधकाम साहित्य दरवाढीमुळे एकूण प्रकल्प खर्च वाढवून तीनशे सत्तावन्न पूर्णांक एकोणचाळीस कोटी झाला आहे. या अनुषंगाने अतिरिक्त एकशे अठ्ठेचाळीस पूर्णांक अठ्ठावीस कोटी निधीसाठी वित्तीय मान्यता मिळवून देण्याची मागणी खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांनी केली आहे. दोन्ही प्रकल्प तातडीने पूर्ण होणे आवश्यक आहे, जेणेकरून पालघर जिल्ह्यातील नागरिकांना आधुनिक आणि तत्काळ वैद्यकीय सेवा मिळू शकतील. भविष्यात उपचारासाठी मुंबई, ठाणे, वापी किंवा इतर रुग्णालयांमध्ये जावे लागू नये. नागरिकांना दर्जेदार आरोग्य सुविधा मिळणे हा त्याचा मूलभूत हक्क आहे आणि तो मिळावा यासाठी माझा सातत्यपूर्ण पाठपुरावा चालू आहे, असे खासदार डॉक्टर हेमंत सवरा म्हणाले.